हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Enactment. Enactmentचा मराठीत अर्थ कायदा, अधिनियमिती किंवा कायदा पास करण्याची प्रक्रिया होत आहे. Enactmentला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The enactment of this regulation gives us discretionary power. दुसरा वाक्य आहे, We support the call for the enactment of a Bill of Rights. तिसरा वाक्य आहे, Enactment refers to action. चौथा वाक्य आहे, The main building was also used for the enactment of mystery plays. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.